तालुक्यातील यड्राव येथे प्राजक्ताच्या झाडावर दुर्मिळ डेथ हेड हॉकमॉथ पतंग आढळून आला आहे. मानवी कवटीसारखी पंखावरील आकृती आणि मधमाशी दरोडेखोर म्हणून प्रसिद्ध असलेला हा पतंग निसर्गप्रेमींमध्ये चर्चेचा विषय ठरला आहे. यड्राव येथे रामचंद्र साने यांच्या परसबागेत हा दुर्मिळ पतंग आढळला. संस्कार, अदिती आणि सिद्धी साने यांनी याबाबतची माहिती गुगलवरून घेतली. 13 सेंटीमीटरपर्यंत पंख विस्तार असलेला हा निशाचर पतंग मधासाठी मधमाशांच्या पोळ्यावर हल्ला करतो. पंखांवर मानवी कवटीसारखी आकृती असल्याने त्याला डेथ हेड हॉकमॉथ हे नाव मिळाले आहे. युरोप, आफ्रिका आणि आशियाच्या काही भागात आढळणारा हा पतंग लोकप्रिय चित्रपट the silence of the लॅम्प्समुळेही प्रसिद्ध आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील निसर्गप्रेमींना हा दुर्मिळ अनुभव एक वेगळाच रोमांच देणारा ठरला.